दोन दुचाकीच्या भीषण धडकेत लष्करी जवानाचा मृत्यू, दोन जण गंभीर. नमस्कार, चांगभलं न्यूजमध्ये आपले स्वागत. मिरज तालुक्यातील पाटगाव येथील पाटील माळा परिसरात शनिवारी सायंकाळी झालेल्या भीषण अपघातात सुट्टीवर घरी आलेल्या लष्करी जवानाचा दुर्दैवी मृत्यू झाला. या धडकेत दोन जण गंभीर जखमी झाले आहेत. या दुर्घटनेमुळे परिसरात हळहळ व्यक्त होत आहे. मृत जवानांची ओळख अक्षय उर्फ नितीन अशोक नरुटे, वय वर्षे 29, राहणार सोनी अशी झाली आहे. नितीन नरुटे हे श्रीनगर, जम्मू काश्मीर येथील भारतीय लष्करात कार्यरत होते. लहान मुलाच्या वाढदिवसानिमित्त काही दिवसासाठी ते गावी आले होते. शनिवारी ते कामानिमित्त मिरजेत गेल्या असता काम आटोपून सोनीकडे दुचाकीने परत येत असताना पाटगाव येथील पाटील माळ्याजवळील खोल खड्डा चुकवताना त्यांचे दुचाकीवरील नियंत्रण सुटले. त्याचवेळी समोर येणाऱ्या एका दुचाकीची त्यांच्या दुचाकीशी जोरदार धडक झाली. धडकेची तीव्रता एवढी होती की नितीन नरुटे यांचा जागीच मृत्यू झाला, तर दुसऱ्या दुचाकीवरील अमोल लक्ष्मण माने आणि धनंजय सुरेश पाटील दोघेही गंभीर जखमी असून त्यांच्यावर मिरज येथील खाजगी रुग्णालयात उपचार सुरू आहेत. स्थानिकांच्या म्हणण्यानुसार पाटील माळा परिसरातील रस्त्यावर मोठमोठे खड्डे आहेत. या खड्ड्यामुळेच ही दुर्घटना घडल्याची भावना ग्रामस्थांमधून व्यक्त होत आहे. या रस्त्याची तात्काळ दुरुस्ती करण्याची मागणी यावेळी केली आहे. या प्रकरणाचा तपास मिरज ग्रामीण पोलीस करत आहेत.